shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. चांदीच्या वस्तू धनदौलत खेचून आणतात असे पुराणात सांगितले आहे. आपण आज अशाच काही पाच वस्तू पाहणार आहेत की त्यातील एकही वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवली तर तुमचे नशीब पालटण्याची क्षमता या वस्तूमध्ये आहे. त्याचबरोबर घरात ग्रहकलेश म्हणजेच वादविवाद, भांडणे किंवा कुंडलीतील काही दोष असतील तर ते देखील दोष यामुळे दूर होतात. तर या चांदीच्या वस्तू कोणत्या ते आपण पाहणार आहे. तर चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करायच्या, तसेच या चांदीच्या वस्तू आपण नक्की कोठे ठेवायला पाहिजे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला विसरू नका. तर पहिली चांदीची वस्तू आहे चांदीचा चौकोनी तुकडा. तुम्ही कोणत्याही सोनाराच्या दुकानात जा, तुम्हाला चौकोनी चांदीचा तुकडा हा नक्की मिळेल. ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे व ज्यांना आपला व्यापार वाढवायचा आहे, ज्यांना धनलाभ व्हावा असे वाटत असते त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा. भरपूर वेळा आपली पतीची पाहिजे तशी प्रगती होत नाही, तसेच आपण जर व्यवसाय टाकला तो व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही, तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकता, कारण हा चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मीची पावले घेऊन येतो असे म्हणतात. दुसरी चांदीची वस्तू म्हणजे चांदीची चैन. ज्या लोकांचे लग्न लवकर जुळत नाही, लग्न होण्यात अडचणी येतात, अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी तर त्या येण्याच्या सोमवारी ही चांदीची चैन आपण आपल्या गळ्यात धारण करावी व या चैनीला भरीव गोल गोळी त्या चैनमध्ये नक्की असावी. असे केल्याने लग्नाचे लवकर योग देखील जुळून येतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भाव आहे त्यांनी देखील चांदीची चैन नक्की धारण करावे, त्याचा आपल्याला नक्कीच फरक हा बघायला मिळेल. तिसरी चांदीची वस्तू आहे ती म्हणजे चांदीचा हत्ती. ज्या लोकांना वाटते की आपला व्यापार हा दुप्पटपटीने चालावा त्यांनी चांदीची वस्तू हत्ती हा जरूर घरी आणावा. तुम्ही जेव्हा पण दुकानात गेला असाल, जिथे मोठे दुकान असते तिथे देखील अशा वस्तू नक्कीच तुम्हाला बघायला मिळतात. काउंटरवरती देखील चांदीचा हत्ती हा ठेवलेला असतो की ज्यामुळे त्यांचा व्यापार हा दुपटीने चालत असतो. तर तुम्ही देखील असा चांदीचा हत्ती नक्कीच घरी आणू शकता. चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते. तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर गणपती बाप्पाची कृपा देखील आपल्यावरती राहत असते. मग तुम्ही कोणत्या पण दिवशी चांदीचा हत्ती आपल्या घरामध्ये ठेवला तर चालेल, फक्त अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा हत्ती ठेवायचा नाही. मग एखादा शुभ दिवस बघून तुम्ही ठेवू शकता. तसेच चौथी वस्तू आहे ती म्हणजे चांदीची डबी. ही चांदीची वस्तू आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
मग त्या डबीत पाणी भरून ती डबी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देव्हाऱ्यात जरी ठेवली तरी पण माता लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खूप वेगाने आल्याची आपल्याला काही दिवसात दिसून येईल. ज्यांचा चतुर्थ स्थानी राहू असतो अशा लोकांनी चांदीची डबी ठेवू नये. अशा लोकांनी त्या चांदीच्या डबीत पाणी न घालता मध भरून ही डबी तुम्ही कोठेही घराबाहेर अशा ठिकाणी पुरावी की ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाही. तसेच पाचवी वस्तू आहे ती म्हणजे चांदीचा ग्लास. यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्याला खूप गोष्टी या मिळत असतात. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडत असतात. सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्येच निर्माण होते. यामुळे घरातील ही सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव्य करण्यास देखील भाग पडत असते. आपण भरपूर वेळा जेव्हा लहान मुले असते त्यांना देखील चांदीच्या ग्लासाने पाणी दिले जाते. त्यामुळे मुलांचं आरोग्य देखील चांगलं राहतं, सदृढ राहतं असे देखील म्हणतात. तर अशा काही चांदीच्या वस्तू आहे, यातील आपण एक तरी वस्तू आपल्या घरात वापरावी आणि यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरक हा नक्कीच जाणवेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.